हा गणपत कालू मडवी हे देखील बिंजोरचे गुलालाचे मानकरी.
गाडी आली बघा बिंजोरची कृपया.
सरपंच घरचा साथ पाला बघा मैदानाच्या आतमध्ये.
मुदली साहेब धन्यवाद.
बिंजोरचे गुलालाचे मानकरी सरपंच आणि सिटी पाला मैदानाच्या आतमध्ये घरचा साथ पाला.
गाडी बघा, गाडी बघा.
जे मसोबा प्रसन्न कुमार अनिश अविनाश शेठ पवार DSP ग्रुप
जे मसोबा प्रसन्न कुमार अनिश अविनाश पवार पवार सेक्शन DSP ग्रुप अंबरनाथ चिखलोली अंबरनाथ गुलालचे माळकरी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
उमेश दादा पवार आपले देखील अभिनंदन.
गाडी आली पायथ्यावर बघा, सुंदर गाडी बघा.
दादा.